आता आम्ही जातोय आमच्या आकेरी या गावात. छोटंसंच पण सुंदर गाव आहे. आम्ही आमच्या नातेवाईकांकडे जातोय. नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. हा व्लॉग आधीचा आहे, म्हणजे Mahashivratri च्या दिवशीचा. त्या दिवशी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो.
त्यांच्या घरासमोर अगदी छोट्याशा जागेत म्हणजे 2 ते 2.5 गुंठ्यामध्ये त्यांनी एक छोटीशी बाग बनवली आहे.
त्यामध्ये त्यांनी भाजीपाला, फुलझाडं असं सर्व काही लावले, तर ते मला खूप आवडलं. तेच आज मला तुम्हाला दाखवायचं आहे.
तर मेन रस्त्याला लागून हा छोटासा रस्ता आमच्या वाडीकडे जातो.
तिथे माझे चुलत दीर राहतात, तर त्यांच्याकडेच आज आम्ही चाललोय.
आल्या आल्या तुमचं
नाही.
कुठे गेले आहेत? अच्छा, येत आहेत येत आहेत. हा. नाही नाही, काय घ्यायचं? मस्त केलंय ना गार्डन.
काय भाजी लावली लाल माठ.
तर हे आलो आता आम्ही इथे आणि एक छोट्याशा पायवाटेने आम्ही जातोय घराकडे.
गावात घर आहे, चारही बाजूंना झाडं आणि मध्ये छानसं घर. वाटेला सुद्धा कडेकडेने अशी सुंदर ही झाडं लावली आहेत, फुलझाडं आहेत.
कितीतरी प्रकारची फुलझाडं पाहिली मी या ठिकाणी. ही गोंड्याची फुलं आणि त्याच्यावर ही तुळस किती बहरली आहे. हे एका ताटामध्ये राई आहे आणि दुसऱ्या भांड्यात लाल माठच्या बिया आहेत. सर्व काही घरीच पिकवलेलं. ही घराच्या मागची बाजू, त्याच्या पुढे जी जमीन आहे ती दुसऱ्यांची आहे. इथे चूल आहे आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी वगैरे. आधी सांगितलं नव्हतं, अचानकच आलो आम्ही. आधी देवळात गेलो, अभिषेक केला आणि मग इथे आलो. तो व्लॉग मी आधीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हा व्लॉग तुमच्यापर्यंत लेट येतोय.
थांबा आता मी.
झाडात ती फुलं फुलतात, ती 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 फुलं ह्या झाडात.
अच्छा, हा, हे लहान आहे म्हणजे आता.
अच्छा, ही लाल रंगाची फुलं आहे, त्याचंच ते झाड आहे लहान.
सुंदर या.
एकदम मस्त.
आठवण काढतो आम्ही ना.
कोकणातल्या घरात असं आपलं हसत मुखाने स्वागत केलं जातं.
जेवणासाठी त्या आम्हाला खूप आग्रह करत होत्या, पण आम्हाला दुसऱ्या एका नातेवाईकांकडे जेवणासाठी आमंत्रण होतं आज.
ही फुलं आहे तिथे, अळूची पानं. जाऊया आपण आत आता.
ही लाल माठची भाजी मोठी झाली, याच्या देठाची पण भाजी करतात. फुलांचे तर इतके प्रकार आहेत, इतकी जवळजवळ लावली आहेत झाडं, पण सर्व पाना फुलांनी बहरली आहेत.
हळद असेल मला वाटतं ना? काय माहिती.
ही वालीची भाजी.
हा वेल कसला आहे? वेल कसला आहे भाऊ? भोपळा आहे का? फळं नाही आली आहेत काय? लागलंय काय भोपळा?
पुष्कळ लागले होते, पण ते असे गळून पडतात मग.
अच्छा,
पावसाळ्यात ते राहतात. हा.
थोडेफार तरी होत असतील ना? नाही होत का?
नाही होत, किती तरी लागले होते सगळे, एक पण नाही, गळून पडले
त्याला काय
हा.
होते.
करताच येत नाही.
काय नाही करतो ते.
आणि काकडी नाही लावली?
काकडी लावली पण आता जमिनीत वर.
दोघांनी घराच्या समोरच्या छोट्याशा जागेत ही बाग फुलवली. भेंडी, गवार, वांगी, वाली यांची प्रत्येकी 2-3 रोपटी असतील ना तरी घरी खाण्यासाठी पुरते भाजी.
त्यासोबत अळू, सुरण, पालेभाज्या हे सर्व आहेच. ही लाल माठची भाजी आहे. याच प्रकारे मुळा, नवलकोल पण छान होतात इथे.
ही पोफळी हा
ही जी वाट आहे ना त्याच्या लेफ्ट साईडला ही पहा सर्व बाग त्यांनी लावली आहे. अगदी छोटीशीच जागा आहे, झाडांमुळे तुम्हाला ती मोठी दिसत असेल.
ना वेगळीच गुलाब आहेत बघा.
ही वरून फिकट झाले, खालून तो कलर.
हा,
आज Mahashivratri आहे ना, तर प्रत्येक घरासमोर तुळशीमध्ये असा कलश दिसेल तुम्हाला. यामध्ये पाणी असतं आणि तुळशीला यामधून थेंब थेंब अभिषेक पाण्याचा होत असतो आणि तुळशीसमोर असा दिवा लावतात.
ह्याच्यामध्ये पाणी असतं आणि त्यातून म्हणजे तुळशीला अभिषेक होत असतो. हे असं गावी असतं सगळ्यांच्या.
ही जाई आहे, किती सुंदर आहेत कळ्या.
तर आपल्याकडे अशी छोटीशी 2 गुंठे जागा असेल ना तरी अशा प्रकारची झाडं लावून आपण आपली हौस पूर्ण करू शकतो. जमीन सुपीक आहेच, पाणी भरपूर आहे.
हे जे झाड आहे ना ह्याला केसर म्हणतात. हे तुळस नाही आहे, हे केसर आहे. तर त्याला खूप मस्त सुगंध येतो बघा.
पपई, केळी या झाडांना पण खूप जागा नाही लागत, तर आपण लावू शकतो छोट्याशा जागेत.
ही अबोली, इथल्या प्रत्येक घरासमोर जास्वंदी तर असतेच असते. मोठी झाडं असतील ना तर 2 झाडांमध्ये अंतर ठेवावं लागतं.
पण अशा पालेभाज्या, फुल झाडं भरपूर आपण छोट्याशा जागेत लावू शकतो. आत गप्पा चालू आहे तिकडच्या तिकडच्या. ते म्हणतायत की इकडे माकडांचा खूप त्रास आहे. जंगली गवे पण येतात अधूनमधून, तेही पिकांची नासधूस करतात. पाऊस कधी कमी असतो, कधी जास्त असतो.
असं सर्व असून इथले शेतकरी अशा छान बागा फुलवतात.
छोटंसं वांग आलं ना, त्याची अशी लहान लहान फुलं असतात त्याची.
भाजी रोजच्या रोज काढतात ना खाण्यासाठी, तर इथे झाडावर कमी दिसतात. आता आम्ही चहा घेतोय, मस्त कोरा चहा. इथे कोरा चहा घ्यायची पद्धत आहे, दूध नेहमीच अवेलेबल नसतं. मला पण खूप आवडतो कोरा चहा, यामध्ये लिंबू रस घातला तरी छान लागतो. दुपारचा 1 वाजलाय. माझी नणंद कुडाळला राहते, त्यांच्याकडे आज आम्हाला जेवायला बोलवलंय. कुडाळ इथून 8 किलोमीटरवर आहे. भाड्याची गाडी आहे सोबत.
इकडे माकडांच्या त्रासामुळे कापड लावून अशा प्रकारे कव्हर करून घेतात.
गेला ना.
ही बंदूक ठेवली आहे माकडांना घाबरवण्यासाठी.
दगड टाकलेले आहे आतमध्ये. हे आहेत ना इथे, त्याच्यामुळे तिकडे जात नाही म्हणून इकडे अभिषेक असं.
बरोबर.
याला मांगर म्हणतात. यामध्ये लाकडं, गोवऱ्या वगैरे ठेवलं जातं. या गोवऱ्या आहेत, यामध्ये शेण आणि मला वाटतं थोडं गवत घालतात आणि उन्हात वाळवतात. इथे आता या वाळण्यासाठी ठेवल्यात. पावसाळ्यात चुलीमध्ये इंधन म्हणून याचा उपयोग केला जातो.
तर छान वाटलं असं सर्व बघून, बाग, घर, गाव, देऊळ.
घरी पोचेपर्यंत आम्हाला संध्याकाळच झाली, कारण आम्ही आधी कुडाळला गेलो आणि मग घरी गेलो.
घर दाखवलं की कुत्रे दाखवावेच लागतात, कारण ते इथेच असतात आमची वाट बघत.
तिकडे पण आहे काय कोण? कुठे बसला?
तिकडे बसलाय.
याला खायला इथेच द्यावं लागतं कारण तो दुसऱ्यांना घाबरतो. तर अशी ही गावची ट्रिप झाली आमची. 4 तारीखला रात्री 8ची ट्रेन होती आमची, सावंतवाडी टू दादर. तुतारी एक्सप्रेस ही ट्रेन बरी पडते आम्हाला. सकाळी 6 वाजता ती दादरला पोहोचते. आता रात्रीचे 7:30 वाजले.
मला तुम्हाला पाहिजे घ्या, मला नको. समोसा चहा नाही आहे का? चहा आहे ना. हां, तर आता आज तारीख आहे 4. तर आज आम्ही निघालो आहे मुंबईला जायला ह्या गाडीतून. माझ्या मागे गाडी आहे ना. सावंतवाडी रेल्वे स्टेशनला आलो आहे आम्ही आता. हे सर्व सामान आहे आमचं.
तर आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.